नमस्कार होळीची कहाणी जसे प्रत्येक सणाची कहाणी आहे तसेच होळी साजरी करण्यामागे देखील एक प्राचीन इतिहास आहे हिरण्य कशपू नावाचा एक राजा होता जो स्वतःला खूप बलवान समजायचा स्वतःच्या स्वतःच्या अहंकारामुळे तो देवतांची घृणा करायचा तसेच त्याला देवांचा देव भगवान विष्णूचे नाव ऐकणे देखील पसंत नव्हते परंतु त्याचा पुत्र प्रल्हाद हा भगवान विष्णूचा परमभक्त होता आणि हे हिरण्य अजिबात पसंत नव्हते तो वेगवेगळ्या प्रकारे त्याला घाबरवण्याचा प्रयत्न करत। असे जेने करूं पुत्र भगवान उपासना सोडून देईल परंतु भक्त प्रल्हाद त्यांना न डगमुगता त्याच्या भगवान विष्णूच्या भक्तीत लीन होत असे आणि त्या सगळ्याला कंटाळून राजाने होलिका योजना जिला वरदान मिळाली होती की ती आगीवर विजय प्राप्त करून शकते तसेच कोणतीही आग तिला जाळू शकत नाही राजाने होलिकेला भक्त प्रल्हादला घेऊन अग्नीच्या चितेवर बसण्यास सांगितले प्रल्हाद आपल्या आत्यासोबत अग्नीच्या चितेवर बसला व भगवान विष्णूच्या नामस्मरणात लीन झाला आणि थोड्याच वेळात होलिका जळायला लागली आणि एक आकाशवाणी झाली आणि ज्यानुसार होलिकेला आठवलं की तिला वरदानात असेही सांगितले होते की ज्यावेळी तिच्या वरदानाचा दुरुपयोग करेल तेव्हा ती स्वतः जळून राख होईल भक्त प्रल्हादाला अग्नि काहीही करू शकला नाही मात्र होलिका त्या अग्नीत जळून भस्म झाली अशा प्रकारे त्या दिवशी लोकांनी उत्सव साजरा केला आणि तो दिवस होळी दहन म्हणून ओळखायला जाऊ लागला दुसऱ्या दिवशी रंगाने हा सण उत्सवात साजरा